सुरू कर.
भैया, आपण नांदेड दौऱ्यावर आलेले आहेत, काय सांगाल?
राज्यव्यापी दलित बचाव मोर्चाची सुरुवात आम्ही केलेली आहे. याआधी सांगोला, येवला, माजलगाव आणि त्याच्यानंतर आज नांदेड या ठिकाणी हा दलित बचाव मोर्चा आलेला आहे आणि आम्ही राज्यव्यापी दलित बचावची भूमिका घेतलेली आहे. यात प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत की महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचारांनी थैमान घातलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये रोज हत्याकांड होत आहेत. मातंग असतील, बौद्ध असतील, लोहार असतील, चर्मकार असतील, अनुसूचित जाती जमातीतील जे घटक आहेत त्यांच्यावरती रोज अन्याय अत्याचार सुरू आहेत. काल लातूरला कस्तुरबा हॉस्टेलमध्ये पंधरा वर्षाच्या मुलीवरती संस्था चालकाच्या दोन मुलांनी लैंगिक अत्याचार करून तिचं हत्याकांड केलं. महिनाभरापूर्वी ही घटना घडली, त्याच्यावरती आम्ही भूमिका घेतली, परंतु पोलीस यंत्रणेने आणि गृह विभागाने याच्यात भूमिका घेतली नाही. काल पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर कळालं की पोस्टमार्टमच्या माध्यमातून समोर आलं की तिच्यावरती पाशवी अत्याचार झालेला आहे आणि त्यानंतर तिचं हत्याकांड झालं आहे. रात्री आरोपीवरती संस्थाचालक गुट्टे आणि त्याच्या दोन मुलावरती, महिला संचालिका आहे आणि तिचे दोन मुलं, या तिघांवरती तीनशे दोन ॲट्रॉसिटी ॲक्ट, त्यानंतर विनयभंग आणि अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. त्यांना अटक करण्याच्या मागणी संदर्भात हा मोर्चा होता. लातूरमध्ये सचिन सूर्यवंशी या कार्यकर्त्याचं हत्याकांड झालं, त्याला न्याय मिळावा यासाठी हा मोर्चा होता. येवल्यामध्ये साडेतीन तास मातंग समाजाच्या तरुणाला नग्न करून, अर्धनग्न करून मारहाण झाली, त्यात सुद्धा कसली भूमिका पोलिसांनी घेतली नाही, त्याला न्याय देण्यासाठी सुद्धा हा मोर्चा होता. सांगोल्यामध्ये कार्यकर्त्याचं हत्याकांड झालंय, अमरावतीला एक बलात्कार झालाय. अमरावती, सातारा, सांगोला, येवला, बीड, माजलगाव, त्यानंतर लातूर, नांदेडच्या दापका बंडोपंत ग्रामपंचायतली मधली जी प्रमुख मागणी आहे की त्याच्यामध्ये ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नियोजित स्मारक होणार आहे आणि त्या जागेमध्ये जाणीवपूर्वक एका समाजकंटकांनी दोन रूमचं त्या ठिकाणी घर बांधायला सुरुवात केलेली, ते बेकायदेशीर असल्याचं जिल्हाधिकारी म्हणतायत, सी ओ म्हणतायत, गट विकास अधिकारी म्हणतायत, बी डी ओ म्हणतायत, तरीसुद्धा त्याला हटवलं जात नाही. आणि ग्रामपंचायत जी या ठिकाणची आहे ती ग्रामपंचायत, ते थांब म्हणा थोडं, ती ग्रा ती जी ग्रामपंचायत आहे त्यातले ग्राम ग्रामसेवक हे त्यात आरोपी आहेत.
त्या संदर्भात आता जिल्हा परिषद कार्यालयासमोर आणि देगलूर येथे दोन महिने आंदोलन चाललं, उपोषण चाललं, तरीसुद्धा न्याय मिळत नाही, अतिक्रमण हटत नाही आणि म्हणून त्या भूमिकेसाठी सुद्धा हा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढलेला आहे. विशालगडची आपण जर कारवाई बघितली तर तिथं अतिक्रमण काढणं सुरू आहे. दुर्दैवाने अतिक्रमणाच्या नावाखाली विशालगडच्या त्या ठिकाणी जो गोंधळ झाला, एका जातीच्या वस्तीला टार्गेट करून दंगल भडकवण्यात आली आणि त्याच्यानंतर सरकारने अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतली. पण गेल्या वीस वर्षापासून आमचा जो लढा आहे, आमची जी मागणी आहे त्या मागणीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. जर तुम्ही विशालगडावरील अतिक्रमण काढत असाल तर या देशातल्या आणि या राज्यातल्या बुद्ध लेण्यांवरती देवी देवतांचं अतिक्रमण झालेलं आहे ते सुद्धा हटवलं पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही यामध्ये घेतलेली आहे. जर गड किल्ले हे पुरातत्व खात्यामध्ये येतात तर लेण्या सुद्धा पूर्व पुरातत्व खात्यात येतात आणि म्हणून पुरातत्व खात्याने सगळ्याच असणाऱ्या ऐतिहासिक ज्या वास्तू आहेत त्याच्यावरचं सगळं अतिक्रमण काढलं पाहिजे आणि त्यामध्ये बुद्ध लेणीचा सुद्धा समावेश आहे, हे त्यांनी विसरता कामा नये. ही सुद्धा आज आमच्या या आंदोलनातली मागणी आहे. दीक्षाभूमीला अंडरग्राऊंड पार्किंगच्या नावाखाली त्या ठिकाणी उत्खनन केलं, बेकायदेशीर उत्खनन केलं आणि आमचा असणारा त्या दीक्षाभूमीला एक इजा पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं. आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही ही पार्किंग बुजून टाकतो, परंतु अद्याप पार्किंग बुजवलेली नाही. चौदा ऑक्टोबर जवळ आलेली आहे, परंतु कसली भूमिका घेतलेली नाही. त्याच्यामुळे यांचे मनसुबे काहीतरी वेगळे दिसत आहेत आणि आज आम्ही ही मागणी सुद्धा याच्यात घेतली की विकास करायचा ठीक आहे, हे बुजवलं पाहिजे आणि त्याच दीक्षाभूमीला चिटकून असलेल्या साडेचार एकर जी जागा आहे ती आम्हाला देऊन तिथं विकास झाला पाहिजे. धर्मांतरित नवबौद्धांसाठी जी दीक्षा घेण्याची जागा आहे ती सुरक्षित ठेवली पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी घेऊन आज मोर्चा केलेला आहे. महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त झाला घोषित झाला पाहिजे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्री पदासोबत सामाजिक न्याय मंत्री पद सुद्धा आहे. त्यांच्या कार्यकाळात अतिशय दलितांवरती, मागासवर्गीयांवरती अन्याय होणाऱ्या घटना घडतायत. त्यांच्या ताब्यात असलेल्या सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून ते दिंड्यांना पैसे देत आहेत, देवदर्शनाला देत आहेत. दिंडी आणि देवदर्शनाच्या या सगळ्या आस्थेच्या कार्यक्रमाला आमचा विरोध नाही, परंतु दलितांच्या, मागासवर्गीयांच्या शिक्षणाचा पैसा तिकडे वळवला जातोय. घरकुलं पावसाळ्यामध्ये उघडे पडलेत, त्यांना हप्ते न देता दिंड्यांना दिले जाते. त्याच्यामुळे आमचा या ठिकाणी सामाजिक न्यायाचा अधिकार हिसकावून घेतला जातोय, शिक्षणापासून वंचित ठेवलं जातोय. पुणे ते मुंबई फिलोशिप जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत लॉंग मार्च काढून निघालेत की आम्हाला सरसकट नोंदणी तार-, तारखेपासून फेलोशिप द्या, त्यांना भेटायला सुद्धा कुणी जात नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये ठराविक मोर्चांना, आंदोलनांना भेटी दिल्या जातात, परंतु या ठिकाणी दलितांच्या काही मागण्या असलेल्या उपोषणाला, आंदोलनाला भेटी दिल्या जात नाहीत, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्हाला एकाकी पाडून अनुलेखानी मारलं जातंय. अत्याचार झाला तरी शांत बसा, तुमचा सामाजिक न्यायाचा निधी लुटला तरी शांत बसा, तुम्हाला शिक्षणापासून वंचित केलं तरी शांत बसा. एकंदरीत या महाराष्ट्रात समग्र मागासवर्गीय आणि दलितांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि ते करत असताना ऐंशी नव्वद कोटी रुपये तिथं उद्ध्वस्त झालेत असं आम्हाला सांगितलं जातंय. एवढा मोठा निधी तुम्ही असाच संपवून टाकला. त्यांना आमचा निधी संपवायचा आहे, आमची वाताहत करायची. आमचे जे गेल्या वेळेस त्या जागेवर कर्नाटकच्या जवळपास हजार लोकांनी रॅली काढून धम्मदीक्षा घेतली, हे त्यांना पटत नाही. आर एस एसला धर्मांतरित होत असलेले बौद्धांची चळवळ बंद पाडायची म्हणूनच असणारे हे उत्खननाचा खेळ केलेला आहे. आणि समितीमध्ये आर एस एसचे लोक बसून आमचा असणारं या ठिकाणी वाताहत सुरू केलेली, हे जनतेने ओळखलंय, आंबेडकरी समूहाने बौद्धांनी ओळखलंय. याचं उत्तर त्यांना दिल्याशिवाय ते राहणार नाहीत. एकदा उद्रेक झालाय, त्यांनी आताही वेळ गेलेली नाही, लवकरात लवकर ते बुजवावं, अन्यथा चौदा तारखेला अनेक पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत, असं सुद्धा चित्र एकंदरीत आहे.
पण ते बुजवलं गेलं नाही तर येणाऱ्या तीस ते चाळीस लाख अनुयायांची जी कुचंबना होईल याला जबाबदार कोण राहील?
नाही ते बुजवता येईल ना, चाळीस लाख लोक आले तर बुजवायला काय लागेल, एक मूठभर माती. त्यांना नसेल बुजवणं होत, एक मूठ माती टाकली तरी बुजून जाते. आम्ही बुजवतो, पण बुजणार, तिथं काही उभा राहणार नाही. उभा राहायचंय तर बाजूची साडेचार एकर जागा द्या आणि तिथं उभा करा. लाज वाटली पाहिजे यांना. सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा भव्य स्वरूपाचा किती दिवसात उभा केला. मुंबईचं हिंदू मिलचं स्मारक आज पंचवीस तीस वर्ष झालं उभा राहत नाही. बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला मतं मिळत नाही. या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या लक्षात आलं की बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही आणि संविधान बदलण्याची भाषा केली तर सत्ता जाऊ शकते, तर तुम्ही आता बाबासाहेबांचं नाव घ्यायला सुरुवात केली. पुण्याच्या झालेल्या अमित शहांच्या नेतृत्वातल्या सभेवरती बाबासाहेबांवरच भाषणं होते. बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय आता महायुती पुढे जाऊ शकत नाही. आणि बाबासाहेबांचं हिंदू मिलमधलं स्मारक भिजत गोंगडं ठेवलंय. किती निवडणुका तुम्ही त्या स्मारकाच्या नावावर लढणार आहेत? प्रत्येकाच्या अजेंड्यामध्ये हिंदू मिलचा स्मारकाचा जाहीरनामा आहे, पण तो पूर्ण करायचा कुणाच्याही अजेंड्यावरती नाही. आज परभणीत सुद्धा एक आंदोलन सुरू आहे. आम्ही सुद्धा आजच्या मोर्चामधली मागणी घेतलेली, हिंदू मिलचं स्मारक कधी करणार आहे? पण जाणीवपूर्वक एखादं काम काढायचं आणि चाळीस चाळीस वर्ष रगडं ठेवायचं, म्हणजे पिढी पूर्ण गेली पाहिजे ते स्मारक बघायला. जमीन मिळवण्यासाठी सतरा वर्ष संघर्ष केला, जमीन मिळाल्यावरती काम मिळवणं, काम होण्यासाठी पंचवीस वर्ष.
कोणती पिढी बघणार आहे स्मारक? फक्त त्या स्मारकाच्या नावावरती मतं घ्यायचे आणि एक त्या ठिकाणी बाबासाहेबांची विटंबना करायची असं धोरण आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय तयारी चालू आहे?
आम्ही दलित बचावचा आता नारा दिलेला आहे. विधानसभेला आमची उघड उघड भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार जर पुन्हा व्यवस्थेत आलं तर ते आरक्षण घातल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये आरक्षणाची समीक्षा झाली पाहिजे ही जर पहिली भूमिका कुणाची असेल तर आर एस एसचे प्रमुख मोहन भागवतांची आहे. त्याच्यामुळे त्यांचा अजेंडा हा आरक्षण विरोधी अजेंडा आहे. देशामध्ये संविधान वाचवण्यासाठी लोकसभेची निवडणूक लढवली, आता आरक्षण वाचवण्यासाठी महाराष्ट्राची निवडणूक आम्ही लढणार आहोत आणि या निवडणुकीत जे आरक्षण वाचवण्याच्या बाजूने आहेत त्यांच्या बाजूने आम्ही असणार आहोत. त्यांच्या बा आरक्षण वाचवण्याच्या बाजूने कोण आहेत? जे लोकसभेमध्ये संविधान वाचवण्याच्या बाजूने होते. कोणत्याही स्थितीत भाजपचं सरकार घालवणे आणि आरक्षण वाचवणे हेच विधानसभेतलं आमचं धोरण असणार आहे. महाविकास आघाडीसोबत आमची अलायन्स आहे. पाच जागा आम्ही त्यांना मागितलेल्या आहेत, त्यात राखीव मतदारसंघ आहेत आणि त्यातल्या किती जागा देतात काय आमचा तो चर्चेचा भाग आहे. त्यानंतर आमची भूमिका त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाहीर होईल. महाराष्ट्रामध्ये मी दलित बचावचा नारा घेऊन राज्यभर निघलोय. हे मोर्चे झाल्यानंतर राज्यव्यापी अधिवेशन घेणार आहे आणि विधानसभेची मोठी घोषणा आमच्या माध्यमातून या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत राज्यातली स्थिती आरक्षणाच्या नावाखाली दंगली भडकवण्याच्या दिशेने निघालेली. ओबीसी आणि मराठा यांना भिडवण्यासाठी एक विघटनवादी शक्ती या ठिकाणी काम करतायत आणि त्यांना रोखण्याचं धोरण आम्ही आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून राबवणार आहेत. दिशाभूल केली जाते की आरक्षण धोक्यामध्ये, परंतु आरक्षण ज्यांच्यामुळं धोक्यात आहे त्यांचं नाव घेतलं जात नाही. भाजपमुळं आरक्षण धोक्यात आहे आणि भाजपला घालवलं पाहिजे. भाजपच्या विरोधात जसं लोकसभेला एकत्र झालात तसंच या ठिकाणी एकत्र झालं पाहिजे. आपल्या माध्यमातून मराठा समाजाला मी आव्हान करतो की आपली भूमिका महत्वाची भूमिका आहे. ओबीसी समूहाला सुद्धा आव्हान करतो की आपली दिशाभूल केली जाते. कायमस्वरूपी ओबीसीचा वापर आर एस एसने केलेला आहे. ओबीसीचा वापर बाबरी मस्जिद पासून त्या अनेक दंगलीमध्ये केलेला आहे, हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आजच बाबतीत आशिष शेलारने एक स्टेटमेंट दिलं की जरांगे हे नक्षलवादी आहेत. म्हणजे तरी सुद्धा मराठा समाजाच्या तरुणांना माझं आव्हान आहे की हा ठपका आजपर्यंत दलितांवर मारला, आदिवासींवरती मारला, मुस्लिमांना दहशतवादी म्हणून या ठिकाणी उद्देशित केलं.
पण हे भांडण लावणारे जे ब्राह्मणवादी आहेत ते कधी दलितांना नक्षलवादी म्हणतात, आता मराठ्यांना नक्षलवादी म्हणायला लागलेत. आणि शेतकऱ्यांचं जे आंदोलन होतं त्यांना असणारं तुम्ही खलिस्तानी म्हणलात, म्हणजे शिखांना खलिस्तानी, जरांगेंना तुम्ही नक्षलवादी म्हणता, दलितांना तुम्ही नक्षलवादी म्हणता. आता ओबीसींचं काही भडकाव झालं की त्यांना सुद्धा नक्षलवादी म्हणतील. पण हे सगळ्या समूहाला नक्षलवादी दहशतवादी म्हणणारे ब्राह्मणवादी जे या ठिकाणचे गोडसे समर्थक आहेत, आशिष शेलारांना मी विचारतो की गोडसेबद्दल तुमची भूमिका स्पष्ट करा. आणि जर महात्मा गांधींना गोळ्या झाडणारा गोडसे या ठिकाणी तुमच्यासाठी महापुरुष असेल तर तुमची व्याख्या काय केली पाहिजे? समूहाच्या व्या- लढ्यासाठी जर जरांगे लढत असतील तर तुम्ही त्यांना नक्षलवादी मानता आणि गोळ्या झाडणाऱ्या गोडसेंना जर तुम्ही महापुरुष म्हणत असेल तर तुमची व्याख्या करायची काय, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि म्हणून आज व्यापक आम्ही हे सगळे मुद्दे घेऊन महाराष्ट्रातल्या विधानसभेला आणि येणाऱ्या स्थितीला सामोरे जाणार आहे.